गिट्टीचे उत्खनन केलेल्या खड्ड्यातील पाण्यात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या बाप-लेकांवर राखेचा ढिगारा कोसळला. यामुळे खड्ड्यातील पाण्यात बुडून बाप-लेकाचा मृत्यू झाला. ही घटना warora तालुक्यातील नंदुरी गावाजवळ मंगळवारी घडली. रामचंद्र जंगेल वय 60, योगेश जंगेल वय 27 अशी मृतक बापलेकांची नावे आहेत. warora तालुक्यातील नंदुरी गावाशेजारी मोठ्या प्रमाणात काळ्या गिट्ट्याच्या खाणी आहेत. मागील अनेक वर्षापासून येथील जमिनीवर गिट्टीसाठी खोदकाम केले जात आहे. यामुळे परिसरात 100हून अधिक फुटाचे खोल खड्डे पडले आहेत. सदर खड्डे बुजवण्याचे काम सुरू आहे. यासाठी परिसरात warora येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राख आणली जात आहे. नंदुरी परिसरात पंकज जैन यांच्या मालकीची खाण आहे. नंदुरी येथील रामचंद्र जंगेल, योगेश जंगेल हे बापलेक स्थानिक मजुरांच्या मुलांसोबत खाणीच्या खड्ड्यातील पाण्यात मासे पकडण्यासाठी गेले होते. खड्ड्यातील पाण्याजवळ जात असताना परिसरात असलेले राखेचे ढिगार खचले. यात रामचंद्र जंगेल, योगेश जंगेल यामुळे हे दोघेही बाप खड्ड्यातील पाण्यात बुडाले. यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सोबतच्या अन्य मुलांनी घडलेला प्रकार गावात जाऊन सांगितला. गावातील नागरिकांनी आरडाओरड करीत घटनास्थळाकडे धाव घेतली. मात्र नागरिकांकडून वाचवण्याचे प्रयत्न होण्यापूर्वीच रामचंद्र जंगेल, योगेश जंगेल या दोघांच्या या जैन यांच्या अन्य कंपनीच्या मालकाकडून खड्डे बुजवून शासनाचा महसूल बुडविण्याचा प्रयत्न केला जात आहे. खड्ड्यामध्ये वीज केंद्रातील राख टाकून बुजवले जात आहे. यातून चालताना नागरिकांना सपाट जमीन असल्याचा भास होतो. मात्र राख पूर्णपणे भरली जात नसल्याने जमीन पोकळ राहून अपघात होण्याची शक्यता आहे. या सर्व प्रकार खुलेआमपणे सुरू असताना महसूल विभाग अभिन्न असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. घटनेनंतर मृतदेह बाहेर काढण्यासाठी जेसीबीच्या मदतीने राख काढण्याचे काम सुरू आहे. मात्र खाण मालकाकडून जमिनीच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन केले जाते. यातून कोट्यवधी रुपयांच्या गौण खनिज बाहेर काढले जाते. त्यानंतर वीज केंद्रातील राख आणून खड्डे बुजवले जातात. यातून खाण मालक महसूल बुडवल्याच्या खड्ड्याचे मोजमापन झाल्यास कमी रॉयल्टी भरावी लागते. यासाठी चालाखी करत आहे. मात्र खाण मालकाच्या या चालाखीखोरीमुळे बापलेकाचा मृत्यू झाल्याने परिसरात नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाकडून या सर्व प्रकाराची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे.